नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. स्पर्धा परीक्षा करत असलेल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना माझा सप्रेम नमस्कार. एक आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केला आणि जे मुलाखतीसाठी पात्र विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपल्याला एम पी एस सीच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळालेली आहे. या यादीमध्ये असलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढील भविष्यासाठी येणाऱ्या मुलाखतीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा लागलेला जो काही निकाल आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल आजच्या इतिहासामध्ये, आत्तापर्यंतच्या आयोगाच्या इतिहासामध्ये हा राज्यसेवेचा मुख्यचा जो निकाल लागलेला आहे हा रेकॉर्ड ब्रेक निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि याच्याबद्दलच आपण एक थोडीफार चर्चा करणार आहोत. त्यानंतर आपल्यासाठी एक गुड न्यूज मी या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं देणार आहे आणि त्यानंतर सर्व प्रवर्गाचे निकाल जो काही कट ऑफ लागलेला आहे तो कट ऑफ सुद्धा या ठिकाणी आपण सांगणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या इतिहास आज जो लागलेला जो काय निकाल आहे तो रेकॉर्ड ब्रेक निकाल या ठिकाणी लागला आणि त्याचं कारण देखील आपण या ठिकाणी चर्चेला घेणार आहोत. बघा, विविध वर्गामधून विविध स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मतानुसार जे काही कारण असतील ते सर्व बाजूला ठेवून मी फक्त एकच कारण सांगेल. बघा, ही जी परीक्षा राज्यसेवा मुख्य जी परीक्षा आत्ता जी झाली होती ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार जी होती ती आयोगाच्या इतिहासातली राज्यसेवेची मुख्य परीक्षेची ऑब्जेक्टिव्ह बॅच ही शेवटची होती आणि भरपूर दिवस भरपूर काळ लोटल्यानंतर जे विद्यार्थी आज तागायतपर्यंत या पॅटर्ननुसार अभ्यास करत होते त्यांनी जीवाची बाजी लावली आणि शेवटचा चान्स म्हणून रात्रंदिवस जिद्द, चिकाटी आणि कष्टाची जोड त्याला देऊन जो शेवटची संधी समजून अभ्यास केला, पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरून जी पूर्ण वेळेचा सदुपयोग केला, अशाच विद्यार्थ्यांचं नाव या ठिकाणी या लिस्टमध्ये आलं. आणि हेच कारण हेच कारण आयोगाचा जो काय आत्ता रेकॉर्ड ब्रेक निकाल लागलेला आहे त्याच्यासाठी ग्राह्य आणि योग्य आहे.
सर्व ठिकाणावरून ती वेगवेगळ्या ठिकाणावरून म्हणजेच जे निकाल वर्तवले गेले प्री म्हणजे हा निकाल लागायच्या अगोदर इतका निकाल लागेल तेवढा निकाल लागेल, हे सर्व याची कारणं बाजूला ठेवून हेच सत्य आहे की ज्यानं जिद्द आणि चिकाटीनं परिश्रम घेतले आणि मला ही शेवटची संधी आहे याचं योग्य दिशेनं योग्य डायरेक्शननं अभ्यास केला, अशाच विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी लागला. आणि हेच कारण सत्य काळ्या दगडावरची रेस आहे की ही हा जो रेकॉर्ड वेळ निकाल लागलाय त्याचं कारण एवढंच आहे. पुन्हा संधी नाही, ही संधी जर गेली तर परत आयुष्यामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नवरती संधी भेटणार नाही. हीच संधी समजून, शेवटची संधी समजून ज्याने अभ्यास केला ना आणि पूर्णपणे सर्व एक प्रत्येक मायक्रो सेकंदाचा सुद्धा ते ज्यांनी नियोजन केलं असेल, वेळ वाया नाही घालवला, अशाच विद्यार्थ्यांना यश या ठिकाणी भेटलेलं आहे आणि हेच अंतिम सत्य. बघा मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट एक आनंदाची मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती इन्फिनिटी अकॅडमीकडून पात्र विद्यार्थ्यांसाठी जे मुलाखतीसाठी पात्र झालेले विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांचं तर अभिनंदनच, पण अशा विद्यार्थ्यांसाठी मोफत बघा मोफत मुलाखतीचं सत्र या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचे बघा बघा आमचा एक इन्फिनिटी अकॅडमीचा एक हेल्पलाईन नंबर आहे ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव एकतीस झिरो एक. दुसरा नंबर आहे बघा पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघा राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस ची आता जी येऊ घातलेली समोरच नजीकच्या काळामध्ये जी मुलाखत होणार आहे याचं राज्यसेवा मोफत मुलाखत सत्र या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीकडून आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याकरता विद्यार्थ्यांनी या नंबरवरती संपर्क संपर्क करायचा आहे आणि याच्यामध्ये जो पॅनल आहे त्या पॅनलमधील प्रमुख सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी सदस्य माननीय डॉक्टर अरुण अडसूळ सरांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या अंडर पॅनलखाली हे राज्यसेवा मोफत मुलाखत सत्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि याच सुवर्ण संधीचा लाभ या पात्र झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी घ्यायचा आहे. बघा इन्फिनिटी अकॅडमी स्पर्धा परीक्षा करत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असते. जिथं जिथं संधी भेटेल तिथं त्या त्या ठिकाणी हातभार लावण्याचं काम या ठिकाणी आमच्या इन्फिनिटी अकॅडमीकडून केलं जातं. तर बघा मित्रांनो, या सुवर्ण संधीचा लाभ घ्या, सुवर्ण संधीचं सोनं करा, कारण प्रत्यक्षदर्शनी जो पॅनल या ठिकाणी या अकॅडमीनं उभा केलेला आहे त्याच्यामध्ये पॅनलचे प्रमुख माजी सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माननीय डॉक्टर अडसू अरुण अडसूळ सरांच्या मार्गदर्शनाखाली ही मुलाखत सत्र या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे.
नक्कीच याचा फायदा घ्याल, या सुवर्णसंधीचा फायदा घ्याल असं मला वाटतं. चला जास्त वेळ न घेता पुढे जाऊया. बघा आता आपण काय करतोय, सांगितल्याप्रमाणे की महाराष्ट्र लोकसेवाच्या लोकसेवा आयोगाच्या इतिहासातील हा सगळ्यात जास्त रेकॉर्ड ब्रेक जो काही मुख्य परीक्षेचा मेन्सचा निकाल लागलेला आहे, तर त्याची एक पार्श्वभूमी या ठिकाणी बघून घेऊया आपण. बघा आपण ओपनचा जो काही रिझल्ट आहे तो ओपनचा रिझल्ट दोन हजार अठरा पासून ते आजपर्यंत जे जे काय मेन्स झाल्या, राज्यसेवेच्या मेन्स झाल्या, त्याचा रिझल्ट या ठिकाणी बघूया. बघा दोन हजार अठरा साली जी काय मेन्स झाली होती ओपनसाठी शेहेचाळीस जागा होत्या आणि या शेहेचाळीस जागेमध्ये निकाल जो काय कट ऑफ लागलेला आहे तो कट ऑफ चारशे सदुसष्ट मार्काचा कट ऑफ ओपनचा या ठिकाणी लागलेला आहे. ओपन जनरलच्या ज्या जागा होत्या शेहेचाळीस त्याच्यासाठी रिझल्ट लागला चारशे सदुसष्ट. बघा त्यानंतर दोन हजार एकोणीसला जी काय राज्यसेवेची मेन्स झाली त्या मेन्समध्ये त्या ॲडमध्ये ओपन जनरलला जागा होत्या सत्त्याण्णव आणि या सत्त्याण्णव जागांचा जो कट ऑफ आहे तो लागला चारशे एकोणसाठ. त्यानंतर दो दोन हजार वीसला ओपन जनरलला छप्पन्न जागा होत्या, छप्पन जागांचा कट ऑफ लागलेला चारशे सदुसष्ट पॉईंट पन्नास. त्यानंतर दोन हजार एकवीसला एकशे सात जागा होत्या, एकशे सात एकशे सात जागेंचा कट ऑफ लागलेला आहे चारशे सत्याहत्तर पॉईंट पन्नास. त्यानंतर दोन हजार बावीस एकशे बारा जागा होत्या आणि याचा कट ऑफ लागलेला आहे चारशे अठ्ठ्याऐंशी. दोन हजार तेवीस मागील वर्षी फक्त त्र्याऐंशी जागा या ठिकाणी ओपन जनरल होत्या, तर चारशे पंच्याहत्तर पॉईंट पंचवीस कट ऑफ या ठिकाणी राज्यसेवा मेन्सचा लागलेला आहे. आणि आता आपण जो चोवीसचा रिझल्ट आता पुढे पाहणारच आहोत. तर बघा ही निकालाची परंपरा कायम ठेवण्याचं काम या ठिकाणी विद्यार्थी वर्गाकडून झालेलं आहे. हा कट ऑफ असाच वाढत राहिला आणि आज जो रेकॉर्ड ब्रेक निकाल लागलेला आहे, जो कट ऑफ लागलेला आहे, त्याचं कारण मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं आहे. तर बघा ही जी आयोगाने त्यांच्या वेबसाईटवरती टेलिग्राम चॅनलवरती यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आणि या यादीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे अशा विद्यार्थ्यांचं मी अकॅडमीच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यानंतर आता आपण पाहतोय बघा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्याकडून जो काही कट ऑफ दिला प्रत्येक प्रवर्गावाईज कास्ट वाईज जो निकाल आहे तो आपण बघूया. Open open general cut off mark आहेत बघा पाचशे सात पॉईंट पन्नास. आयोगाच्या इतिहासामधला हा सगळ्यात जास्त कट ऑफ या ठिकाणी आहे. त्यानंतर जनरलचा आहे पाचशे सात पॉईंट पन्नास. त्याच्यानंतर बघा फिमेलचा आहे चारशे ब्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर आणि स्पोर्ट ग्रुप जो आहे त्याचा आहे एकशे एकोणीस मार्क. स्पोर्ट ग्रुप बी आहे तीनशे अठ्ठ्याण्णव आणि अगेन्स्ट स्पोर्ट ग्रुप ए पाचशे सात. बघा, अगेन्स्ट स्पोर्ट ग्रुप ए याचा सुद्धा निकाल या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो पाचशे सात लागलेला आहे. बघा, म्हणजे ओपनचा जो हायेस्ट कप कट ऑफ जो आहे तो कट ऑफ या ठिकाणी सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरीमध्ये जनरलचा आहे बघा चारशे पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, चारशे पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, फिमेल आहे चारशे एकवीस पॉईंट पंचवीस. त्यानंतर स्पोर्ट ग्रुप ए ला एस सी ला जागाच नाही, त्यामुळे त्याचा काही कटऑफ नाही. बघा, स्पोर्ट ग्रुप बी चा आहे चारशे दोनशे त्र्याऐंशी आणि अगेन्स्ट स्पोर्ट ग्रुप ए चा आहे चारशे चव्वेचाळीस. एस टीचा जनरलचा आहे चारशे पंधरा पॉईंट पंच्याहत्तर, फिमेलचा आहे तीनशे पंच्याऐंशी पॉईंट पंचवीस. आता याच्यामध्ये डी टी ए जनरल आहे चारशे सदुसष्ट पॉईंट पन्नास, फिमेलचा आहे चारशे एकतीस पॉईंट पंच्याहत्तर. एन टी बी साठी जनरलचा कटऑफ आहे बघा चारशे त्रेसष्ट पॉईंट पन्नास, फिमेलचा आहे चारशे सत्तावीस पॉईंट पंचवीस. नंतर बघा एस बी सी जनरल आहे चारशे एकोणसाठ, फिमेल आहे चारशे एकोणपन्नास पॉईंट पन्नास पन्नास. एन टी सीचा जनरलचा कटऑफ आहे चारशे चौऱ्याण्णव पॉईंट पंचवीस, फिमेलचा आहे चारशे एकसष्ट पॉईंट पन्नास. एन टी डी मध्ये जनरलचा कटऑफ आहे चारशे चौऱ्याऐंशी पॉईंट पंचवीस, फिमेल आहे चारशे सत्याहत्तर पॉईंट पंचवीस. ओबीसी जनरलचा आहे चारशे पंच्याऐंशी पॉईंट पन्नास, फिमेल आहे चारशे छप्पन पॉईंट पंच्याहत्तर. स्पोर्ट ग्रुप ए ला जागा नाही आहेत. स्पोर्ट ग्रुप बी तीनशे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास, अगेन्स्ट स्पोर्ट ग्रुप ए चारशे चौऱ्याऐंशी पॉईंट पन्नास. ओके, बघा किती फरक आहे ओबीसी आणि ओपनच्या कटऑफमध्ये. बघा चारशे पंच्याऐंशी आणि पाचशे सात, पंधरा, पंधरा सात बावीस, बावीस मार्कचा फरक ओपन आणि ओबीसी या कटऑफचा मधला फरक आहे. बावीस मार्क ओबीसी पेक्षा ओपनचं जास्त मेरिट आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस, आता ही यादी का वाचून दाखवतोय, हा कटऑफ का वाचून दाखवतोय, आता मुद्दा इथे लक्षात असू द्या. ई डब्ल्यू एसचा जो काही कटऑफ लागलेला आहे चारशे पंचेचाळीसचा लागलेला आहे. बघा चारशे पंचेचाळीस जनरल, फिमेल आहे चारशे सहा. बघा किती शंभर मार्काचा डिफरन्स या ठिकाणी ई डब्ल्यू एस आणि ओपन मध्ये पडलेला आहे. आता सांगायचं झालंच ई डब्ल्यू एस बद्दल तर बघा आत्ताच्या घडीला जे रिझल्ट येत आहेत महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे काय एक्झाम होत आहेत ई डब्ल्यू एसचं मेरिट हे प्रत्येक एक्झामचं सगळ्यात कमी मेरिट लागलेले बघा. गेल्या वर्षीपासून जेवढे जेवढे रिझल्ट येत आहेत त्या सगळ्यांचं ई डब्ल्यू एसचं मेरिट कमी लागलेले आहे. त्याची कारणं काय वेगळे असतील त्यावर तुम्ही चर्चा करा, पण आत्ताच्या घडीला जे या प्रवर्गात येत आहेत ना त्यांचं खरंच या संधीचं सोनं त्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण सगळ्यात कमी रिझल्ट या वर्षात आणि गेल्या वर्षी सुद्धा ई डब्ल्यू एसचं मेरिट सगळ्यात कमी लागलेलं आहे बघा. त्यानंतर ई डब्ल्यू एस मधलेच अगेन्स्ट स्पोर्ट ग्रुप ए आहे, त्याचं चारशे त्रेचाळीस पॉईंट पन्नास या ठिकाणी कट ऑफ आहे. नंतर एस ई बी सी मध्ये जनरलचं आहे चारशे नव्वद पॉईंट पंच्याहत्तर, फिमेलचं आहे चारशे पासष्ट पॉईंट पंच्याहत्तर, त्यानंतर अगेन्स्ट स्पोर्ट ग्रुप एचं आहे चारशे नव्वद आणि त्याच्यानंतर दिव्यांग येतात. दिव्यांगमध्ये टाईप ए ब्लाइंडनेस लो विजनमध्ये तीनशे ऐंशी पॉईंट पंचवीस, टाईप बी मध्ये डेफ आणि एच एच तीनशे पन्नास पॉईंट पंच्याहत्तर, टाईप सी मध्ये लोकल डिस अँड ऑदर्समध्ये येतात चारशे तीन पॉईंट पंचवीसचा कटऑफ आहे. त्यानंतर multi dis and others type D मध्ये तीनशे अडुसष्ट, त्यानंतर ऑर्फनमध्ये टाईप ए आणि बी मध्ये दोनशे त्र्याण्णव पॉईंट पन्नास अशा पद्धतीचं कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा मुख्य परीक्षेचा हा कट ऑफ या ठिकाणी आलेला असून आपण आता शांत आणि पुढचं डायरेक्शन ठेवून मुलाखतीची तयारी करायची आहे. याच्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मोफत राज्यसेवा मुलाखतीचं सत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या सुवर्ण संधीचा लाभ तर तुम्ही घ्याच, परंतु जी काय आयुष्यात येणारी जी काय आव्हाने असतात त्या आव्हाने पेलण्याचं सामर्थ्य ईश्वर तुम्हाला देव आणि फायनल निवड यादीमध्ये आपलं नाव येवो असे या ठिकाणी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पूर्णविराम देतो. भेटूया पुढील पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.